जमलेल्या सर्व प्रेक्षकांना माझा नमस्कार. मी कुमारी गंगथडे साक्षी कोंडिबा. माझ्या शाळेचे नाव आहे यशवंत विद्यालय अहमदपूर आणि मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. माझ्या कथेचं नाव आहे स्त्री जन्मा तुझी कहाणी. खेडेगावातला एक गरीब बाप, पोटाला तीन मुली, त्यांना एक धाकटा भाऊ. बघता बघता तिन्ही मुलींची लग्न झाली. मोठ्या दोन मुलींचा सुखाचा संसार होता, पण जी धाकटी होती तिच्या सासरचे मात्र तिचा छळ करायचे अशी कुणकुण बाहेरून कुठून तरी बापाला लागली. मोठ्या सुखात असलेल्या दोन मुलींकडे तो कधी जायचा नाही, पण जी धाकटी होती, जाचात होती, तिच्याकडे उभ्या उभ्या का होईना तो जाऊन यायचा. असंच एके दिवशी भेटीकरिता म्हणून तो तिच्याकडे गेला. जाऊन आत दरवाजातून ढोकून पाहतो तर काय, त्याचा जावई त्याच्या मुलीला लाथाबुक्क्याने मारत होता. मुलगी ओरडू ओरडू रडत होती. तिला तिथं वाचवण्यासाठी कोणी नव्हतं. सासू बघू बघू हसत होती. घरात सगळा पसारा अस्ताव्यस्त पडला होता. काही क्षण काय करावं आणि काय नाही हे त्याचं त्यालाच कळालं नाही. तो पटकन भिंतीच्या आडवं झाला आणि जोर जोरात खोकायला सुरुवात केली. खोकताच बाहेर कोणीतरी आलंय, खोकलतंय याचा अंदाजात जावाय आला. तो पटकन सावरला आणि मला बाहेर काहीतरी काम आहे, तू घरात पडलेला सर्व पसारा आवर आणि कामाला लाग, असं म्हणून मुलीला घरात सोडून तो बाहेर गेला. 2 मिनिटानंतर बाप आत आला. 2 मिनिटापूर्वीचं दृश्य पूर्णपणे पालटलं होतं. मुलगी हसत खेळत घरात वावरत होती. अस्ताव्यस्त पडलेला सर्व पसारा जागेवरती होता आणि सासू निवांत चहा पीत बसली होती. बापाने मुलीला बोलायला सुरुवात केली. बोलता बोलता बापानं प्रश्न केला, बाळा तुझं सगळं सुखात आहे का ग? तुझा संसार, तुझं आयुष्य, तुझ्या सासरचे तुझी काळजी घेतात का ग? मुलीनं बापाची नजर चोरली, खाली मान घातली आणि बापाला उत्तर दिलं, बाबा तुम्ही उगाच माझी काळजी करता, माझी काळजी तुम्ही सोडून द्या, आईची काळजी घ्या, तिची तब्येत ठीक नाही म्हणत होता तुम्ही. हो बाळा, तिची तब्येत ठीक नाहीये. बरं, माझी काळजी सोडा आता, मी सुखात आहे. बापानं सगळं दृश्य बघितलं होतं. बापाला माहीत होतं पोरगी खोटं बोलतीये, पोरगी जाचात आहे. तरीही बापानं तोच प्रश्न बोलत बोलत 5-6 वेळेस मुलीला केला. मुली तीच नजर चोरायची, तीच मान खाली घालायची आणि तेच उत्तर द्यायची. असं शेवटी बाप जायला निघाला. पहिल्याची माणसं कशी मानकरी होती, लेकीच्या घरचं पाणी सुद्धा प्यायची नाहीत. शेवटी जाताना बापानं पोरीला प्रश्न केला, सखू अगं विचारलं जर तुझ्या आईनं की कसा आहे माझ्या लेकीचा संसार तर काय सांगू मी तिला? इतका वेळ नजर चोरून उत्तर देणाऱ्या सखूनं बापाच्या डोळ्यात डोळे घातले आणि बापाला उत्तर दिलं. पण आता सखूनं जे बापाला उत्तर दिलं होतं ते इथे जमलेल्या सर्व महिलांचं आयुष्य आहे असं मला वाटतं.
सखूनं उत्तर दिलं, बाबा विचारलंच जर आईनं की कसा आहे माझ्या सखूचा संसार तर सांगा तिला, तुझ्या सखूचा संसार एका कोपराच्या कळीप्रमाणे आहे म्हणावं. कोपराच्या कळीप्रमाणे. बापाला शब्द कळाला होता पण नक्की काय हे भिनलं नव्हतं. शेवटी बाप जायला निघाला. जाताना आडरानात पोहोचला. आडरानात पोहोचल्यानंतर त्याला तहान लागली. पाणी पिण्यासाठी तो विहिरीत उतरला. विहिरीत उतरल्यानंतर ओंजळ धरायची, पाणी प्यायचं, ओंजळ सोडायची असं 5-6 वेळेस केलं. पाणी पिणं झालं. शेवटची ओंजळ सोडताच डाव्या हाताचा कोपरा दणकन विहिरीच्या दगडावरती आपटला. कोपरा आदळताच अंगाला एवढ्या मुंग्या आल्या की काय करावं आणि काय नाही हे त्याचं त्याला सुधरेना. त्याच्या डोळ्यातून अश्रू होऊ लागले. आतल्या आत श्वास थांबल्यासारखा होऊ लागला. ओरडावं म्हटलं ओरडता येईना, कोणाला सांगावं म्हटलं सांगता सुद्धा येईना आणि रडावं म्हटलं तर रडता सुद्धा येईना. काय करावं त्याचं त्याला सुधरेना. पटकन पोरीचे शब्द आठवले, बाबा माझा संसार कोपराच्या कळीप्रमाणे आहे. इतकी वेळ समजलेली गोष्ट आता पक्की भिनली होती. बापाच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. शेवटी तो विहिरीच्या बाहेर निघाला आणि जायला लागला. घरी पोहोचल्यानंतर आईने विचारलं, कसा आहे हो माझ्या सखूचा संसार? सगळं सुखात आहे बघ, तू चिंता करू नको, तुझी तब्येत कशी ते विचारत होती. या कथेतून तात्पर्य मला एवढंच सांगायचंय की बाबा प्रत्येक मुलीला तिच्या आई वडिलांची इज्जत प्यारी असते आणि त्या इज्जतीसाठीच ती तिच्या संसाराची झुंज देत असते. या कवितेवरून मला एक कविता सादर करावीशी वाटते, ती आहे डॉक्टर स्वाती पवार यांची. ते असं म्हणतात का, परंतु त्या कवितेचं नावच अगोदर गृहस्वामिनी आहे. दुरून डोंगर साजरे दिसतात अशी म्हणे आम्हा बायकांची अवस्था असते. दुरून डोंगर साजरे दिसतात अशी म्हणे आम्हा बायकांची अवस्था असते. आलेला हुंदका आतल्या आत दाबून धरण्याची व्यवस्था असते. आलेला हुंदका आतल्या आत दाबून धरण्याची व्यवस्था असते. बायकांनी म्हणे सहसा आपला राग कोणावर काढायचा नसतो. बायकांनी म्हणे सहसा आपला राग कोणावर काढायचा नसतो. आलाय राग हे दाखवण्यासाठी एखादी कप फोडायचा असतो. नवऱ्यानं आणलेल्या साडीसहित प्रत्येक आवडीची वस्तू नंदेच्या मागणीला पुरवायची असते. नवऱ्यानं आणलेल्या साडीसहित प्रत्येक आवडीची वस्तू नंदेच्या मागणीला पुरवायची असते. आणि फारच पोटात कालवा कालव झाली तर आपलीच पोरं ओलीनं बडवायची असतात. औदार्य, दया, क्षमा, शांती यांचं दान स्त्रीला साऱ्यांना दान करायचं असतं. कारण भूतकाळ पोटात घालून भविष्याची स्वप्न रंगून वर्तमानात प्रत्येकीनं गृहस्वामिनीच व्हायचं असतं. वर्तमानात प्रत्येकीनं गृहस्वामिनीच व्हायचं असतं. धन्यवाद.